माझ्या सर्व ताईंसाठी मी एक व्रताबद्दल सांगितलं होतं, गोपाळकृष्ण व्रताबद्दल, की तुमचं जर का लग्न जमत नसेल तर तुम्ही हे व्रत करा, पाच सोमवार करा आणि काही कृती आहे त्या पद्धतीने करा, तुमचं लग्न लवकरच जमेल. आणि ही गोष्ट प्रभावित आहे, इतकी अभाव म्हणजे इतकी अ, अनुभव देणारी आहे ना की तुम्हाला त्याचे खरंच रिझल्ट्स मिळतात. पण त्यानंतर माझे खूप दादा लोकांनी मला मेसेज केला, ताई मुलांसाठी काहीतरी सांगा, मुलांनासुद्धा काही गरज आहे तुमच्या मार्गदर्शनाची. तर आज मी तुमच्यासाठी एक खूप छान असा उपाय घेऊन आलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अ, सहा हकीक खडे घ्यायचे आहेत, त्यानंतर सहा गोमती चक्र घ्यायचे आहे, सहा तपकिरी म्हणजे लाल रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहे, सहा लाल गुंजा घ्यायच्या आहेत आणि एक विवाह अन- यंत्र घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला अ, घ्यायच्या आहे एका ताटामध्ये. त्याच्यावर तुमच्या नावाने अभिषेक करायचा आहे. तुमच्या नावाने अभिषेक म्हणजे तुमचं लग्न लवकरात लवकर व्हावं अशा असं बोलून देवासमोर बसून तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुमच्या मनाने तुम्ही करू शकता. त्यानंतर हे अभिषेक करून व्यवस्थित कोरडे करून कपाटात तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. ठेवताना तुम्ही एका पांढऱ्या कपड्यात वगैरे किंवा एका लाल कपड्यात किंवा एका पिवळ्या कपड्यात ठेवू शकता. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही कपडा घेऊ नका. रोज त्याची पूजा तुम्हाला करायची आहे, कपाट उघडायचं, त्याची पूजा करायची, हात जोडायचे आणि माझं लग्न लवकर होऊ दे असं म्हणायचं. त्यानंतर जेव्हा कधी तुम्ही एखादं स्थळ बघायला जाणार, एखाद्या स्थळाशी भेटायला जाणार किंवा त्यांच्याशी बोलायला जाणार, तेव्हा हे बरोबर घेऊन जायचं, पण असं घेऊन जायचं की ते कोणाला दिसता कामा नये. ही गोष्ट केल्याने शंभर टक्के तुम्हाला थोडे मार्गदर्शन नक्कीच मिळतात आणि रिझल्ट्सही दिसायला लागतात. करून बघा. सगळ्या गोष्टींचे फोटोज जे आहेत ते तुम्हाला मी शेवटी देते, त्या हिशोबाने तुम्हाला कळेल. श्री स्वामी समर्थ.